नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भगवान विष्णू म्हणतात, जी स्त्री या वेळेला आंघोळ करते तिच्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. भगवान विष्णू म्हणतात की गरुड पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणते कार्यविधी करावीत याबद्दल सर्व काही सांगितलेले आहे. विशिष्ट कार्यवेळी केल्याने माणसाला कधी संकटाचा सामना करावा लागत नाही व त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येत राहते. तसेच माणसाच्या झोपण्या झोपण्याच्या वेळ, उठण्याच्या वेळ तसेच आंघोळ करण्यासाठी देखील वेळ निश्चित करण्यात आलेली आहे. तर असे एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेषनागाच्या शय्येवर बसले होते. त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना विचारू लागतो की हे परमेश्वरा, या पृथ्वीला भेट देऊन आलो आहे. मी पाहिलं आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात, परंतु तरीही ते दुःखी का राहतात? त्यांच्या दुःखी होण्याचे कारण काय आहे? हे परमेश्वरा, कृपया मला सांगा की स्नान करण्याच्या म्हणजे सकाळी उठून सर्वोत्तम स्नान करण्याचा मार्ग कोणता आहे? आंघोळ कधी करावी आणि कशी करावी? स्नान करताना कोणते मंत्र जपावेत? हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझी माझ्या मनात तीव्र इच्छा निर्माण होत आहे. तर गरुड महालक्ष्मीला म्हणतात, हे माते, मी आज असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करतात, स्नान करून तुमची पूजा करतात, पण तरीही तुम्ही त्यांच्या घरी घरात का राहत नाही? याचे काय कारण आहे? ते प्रश्न गरुडजी विचारतात. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा तू गरुड योग्य हे हे पक्ष्यांचा राजा गरुड, तू योग्य प्रश्न विचारला आहेस. आंघोळ करणं फार महत्त्वाचं आहे. या गोष्टी आपल्याला अगदी साध्या, सामान्य, सोप्या वाटतात, परंतु आपल्या पूर्वापार चालत आलेल्या प्रत्येक बाबीमध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे. आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, त्यामागील शास्त्र देखील समजून घेत नाही. आंघोळीने शरीर शुद्ध होतं आणि मनुष्य पूजा पूजी वगैरे कर्मकांड करण्यास मात्र होतो. त्यामुळे माणसाने रोज आंघोळ नक्की करावी. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो, तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका. या कथेमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर मिळतील. असं सांगून भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगण्याची एक कथा सांगितली आहे. तर मित्रांनो, लक्षपूर्वक ही कथा तुम्ही ऐका, जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा श्रवण केल्याने माणसा माणसाला शेकडो तीर्थक्षेत्री स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणून तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्णपणे नक्की ऐकावी. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर तुम्हालाही भगवान विष्णूचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला व्हिडिओला संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी नक श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर चला सुरुवात करूया की भगवान विष्णू काय म्हणतात. तर भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा गरुड, ही प्राचीन काळातली एक गोष्ट आहे.
पूर्वी मध्य देशामध्ये एक अतिशय सुंदर शहर होते. तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला तीन मुली होत्या. आपल्या मुलींना कधीही काही कमी पडू दिले नाही त्यांनी. त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने वाढवले होते. त्यांच्या मुली स्वभावाने खेळकर होत्या आणि अतिशय सुंदर देखील होत्या. वडिलांनी सर्व कर्तव्य पार पाडली आणि आपल्या मुली आपल्या मुलींना सर्व काही दिले. परंतु त्यांनी एक चूक केली, ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलींना शास्त्राचे आणि योग्य संस्कार याचे ज्ञान त्यांना कधीही दिले नाही. आयुष्यात सर्व काही मिळूनही त्यांच्या मुलीचे आयुष्य अपूर्ण होते. ज्ञानाशिवाय मनुष्य अपुरा अपुरा आहे, पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती, सौंदर्य असून प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते ज्ञान त्या मुलीकडे नव्हते. मग त्यांच्या तीनही मुली तरुण झाल्यानंतर शेठ शेठने आपल्या तिन्ही मुलींची लग्न करून एका चांगल्या कुटुंबात तिन्ही मुली कुटुंबात दिली. तिन्ही मुलीचे पती मोठे उद्योगपती होते. ते सर्व राजवाड्यात राहायला गेले होते. तिची तिथी तिथी तिची सुद्धा तिथी सुद्धा राहायला गेली ती सुद्धा राहायला गेली. आपल्या घरी घरी गेल्यावर त्यांचे भावी स्वागत करण्यात आले. लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले. तिघींचे सासर सासर लोक त्यांचा आदर करत होते आणि तिघीही इतरांशी प्रेमाने वागायच्या. त्यांच्या सासरच्या घरीही प्रेमाने राहू लागल्या. तिघी सुद्धा सकाळी उशिरा उठायच्या, आंघोळ करायची आणि कधी कधी आंघोळ न करताच जेवायच्या. अधूनमधून पूजा करायच्या. सासूने त्यांना अनेक वेळा सांगी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांचा सल्ला कधी मान्य केला नाही, ऐकला नाही. त्यांनी त्यांचे काहीच ऐकले नाही आणि स्वतःचे काम करू लागले. पण जसं जसं वेळ जात होता तसं तसं त्यांच्या तिन्ही मुलींना घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या. घरात तिघींच्या पतींना व्यवसायामध्ये आर्थिक तोटा होऊ लागला आणि अपूर्ण आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला. इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण तरीही त्यांना तोटा सहनच करावा लागू लागला. त्यामुळे घरात सतत कलह होत होता. पुन्हा पुन्हा मारा हाणामारी होऊ लागली. जेव्हापासून या तिघी घरात राहायला गेल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या घरामध्ये संकटे येऊ लागली. तिन्ही बहिणी बहिणींना त्यांच्या सासरच्या घरात पैशाची इतकी कमतरता झाली की त्यांना घरातून सर्व काही गमवावं लागलं आणि त्यांना स एका झोपडीमध्ये येऊन राहावं लागलं. परंतु तिघी बहिणींना झोपडीत राहणे पसंत नव्हते. त्यामुळे सासरचे घर सोडून मा ते तिघी बहिणी माहेरी आल्या आणि वडिलांसोबत पुन्हा राहू लागल्या. परंतु घरी आल्यानंतर या सर्व सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतर तिन्ही बहिणी मोठ्या थाटामध्ये जगू लागल्या.
तर तिघीही बहिणी उशिरा उठायच्या, उशिरा आंघोळ करायच्या आणि तर कधी कधी आंघोळ करायची नाही. त्यामुळे कधी कधी आंघोळ न करता जेवायच्या. त्यामुळे त्यांच्या वडिलांनाही व्यवसायामध्ये खूप तोटा होऊ लागला. त्यांची आर्थिक स्थितीही ढसळत ढसळत लाग ढसळू लागली. मग एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात येऊन त्यांच्या दारामध्ये आले. त्या साधूच्या प्रेमाने साधूचे प्रेमाने स्वागत केले, पाय धुवून नमस्कार केला आणि तेव्हा शेठला जवळ बोलावून साधूच्या समोर उभे केले आणि त्यांच्याबद्दल संपूर्ण हकीकत सांगायला सुरुवात केली. साधूंनी शेठच्या तिन्ही मुलीकडे पाहिल्याबरोबरच त्यांना संपूर्ण सत्य समजले होते. त्या तिन्ही बहिणी तिन्ही बहिणी भौतिक नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते, जे त्यांच्यासोबत फिरत होते. त्या कुठेही गेल्या गेल्या तरीही ती नकारात्मक ऊर्जा त्यांना सोडत नव्हती. साधू त्या शेठला म्हणाले, तुझ्या तिन्ही मुलींच्या सवयीमुळे तू त्यांच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे. या कारणास्तव त्या जिथे जातील तिथे फक्त दुःख आणि दुःखच निर्माण होईल आणि संकट येत आहेत. तुमच्या तिन्ही मुली खूप आळशी आहेत. असे ते साधूंनी सांगितले. त्या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात, आंघोळ न करता जेवण करतात आणि आयुष्यात त्यांच्यामुळे हे संकट येत आहेत. मग त्या साधूने त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याच्या मुलींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्यांचे पालन करण्यास सांगितले. भगवान विष्णू म्हणाले, स्नानांचे चार प्रकार आहेत. ब्रह्मस्नान, देवस्नान, मानवस्नान आणि दानवस्नान. यांचे वर्गीकरण वेळेनुसार केले जाते. शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करण्याचे श्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाचा ठीक दीड तास दीड किंवा दोन तास आधी असता. पहाटे साडेतीन ते पाच ही वेळ शास्त्रामध्ये सर्वोत्तम दिवसाची वेळ मा सांगितली आहे, कारण यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जा प्राप्त होते. हा काळ देवांचा आहे, म्हणून यावेळी देवांचे स्मरण नक्की करावे. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला श्रेष्ठ स्नान मानले गेले आहे. यावेळी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान प्राप्त होते आणि शांती प्राप्त होते. मानवी शरीर आणि मानवी दिवसभर मानवी मन आपलं मानवी शरीर आणि मा मन दिवसभर ताजेतवाने आणि भरलेले सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने मनुष्य व्याधी आणि आजारापासून दूर राहतो. त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. दुसरे आहे देवस्नान. पहाटे पाच ते सहा या वेळेत केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात. सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून घेतलेले हे स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते. अशा वेळी आपण आंघोळ केल्याने मानवी शरीरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा, वाईट गोष्टी दूर राहतात. देवस्नानामुळे वाईट गोष्टी दूर होतात.
आणि देवस्नानाच्या वेळी स्नान केल्याने शरीराबरोबरच मनही शुद्ध होतं आणि पवित्र पवित्रसुद्धा होतं. यावेळेस स्नान केल्याने धनाची वृद्धी होते. माणसाला सर्व सुख सोयी प्राप्त होतात. आकाशामध्ये तारे दिसतात. पहाटे केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात. ते देखील सर्वोत्तम स्नान आहे. यावेळेस स्नान केल्याने मानसिक शांती मिळते. तिसरे स्नान म्हणजे मानवी स्नान स्नान. सहा ते आठ या वेळेस केलेले स्नान केले जाते ते त्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात. सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर स्नान केले जाते त्यावेळी स्नान करणे देखील चांगले मानले जाते. त्यामुळे शरीरामध्ये ताजे ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी आपल्याला कोणतेही काम करण्यास प प्रोत्साहित करते. परंतु सूर्य दिसल्यानंतर दोन तासांनी कधीही स्नान करू नये. ते म्हणजे चौथे स्नान. ते म्हणजे स सकाळी आठच्या नंतर स्नान करणे म्हणजे दानव स्नान. ते सकाळी आठ ते बारा या वेळेत करतात. हे स्नान अयोग्य आहे. यावेळी वातावरणामध्ये असलेली दैवी शक्ती खूप प्रमाणामध्ये कमी झालेली असते. त्यामुळे माणसामध्ये उत्साह राहत नसतो आणि ऊर्जेची कमतरता असते. यामुळे दिवसभर आळशीपणा आपल्या शरीरामध्ये जाणवतो. दिवसभर स सुस्ती जाणवते, ही भावना राहते. त्यामुळे कोणतेही काम करावेसे वाटत नाही. सकाळी आठच्या नंतर स्नान केल्याने व्यक् व्यक्तीच्या जीवनामध्ये अशुभता येते. त्यांच्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहू लागते. असे केल्याने माणसं जिथे जातो तिथे दुर्दैवी त्यांची दुर्दैव त्यांचं पाठ सोडत नाही. दुर्दैव त्यांच्या पाठोपाठ येते. तुझ्या तिन्ही मुली सकाळी उशिरा आंघोळ करायच्या, त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तु तुझी देखील मालमत्ता देखील नष्ट होत आहे. जे लोक या सूर्य उगवल्यानंतरही आंघोळ करत नाही त्यांच्या मनामध्ये राग, द्वेष, नकारात्मकता निर्माण होते, कमजोरी होते आणि चिडचिड दिवसभर राहते. त्यामुळे त्यांच्या कामामध्ये अडचणी येतात. म्हणून रोज ब्रह्मस्नान करावे. तसेच मानवी शरीरामध्ये स्नान करण्याचा सल्ला दिला जातो. हा या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून तुम्ही स्नान करणे, पूर्ण भक्तिभावाने देवाची आराधना आराधना करणे, प्रार्थना करणे व पठण करणे. सूर्यदेवाला अर्घ दिल्याने, अर्पण केल्याने आपल्या शरीर तसेच मन शुद्ध पवित्र होते आणि आपल्या अनेक समस्यापासून समस्या दूर राहतात आणि आपल्यातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर राहते. सुख समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. संध्याकाळी आणि रात्री आवश्यक न नसल्यास अजिबात स्नान करू नये. भगवान विष्णू म्हणतात की आता मी तुम्हाला अत्यंत महा महत्त्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे, ज्यांचा जप स्नान करताना करावा. म्हणून या मंत्राचा जप करत जा. कोणी स्नान करतो त्या क्षणी त्यांची सर्व पापं नष्ट होतात, त्यांचे दुर्दैव नष्ट होऊन त्याला सुखसमृद्धी प्राप्त होते.
तो मंत्र पुढील प्रमाणे आहे, लक्षपूर्वक ऐकावे. गंगे यम गंगा यमुना चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सानिधी कुरु. याचा अर्थ असा आहे की गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्राचे स्नान झाले आहे. तीर्थक्षेत्राचे पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे भगवान विष्णू त्या शेठला स्नानाचे महत्त्व सांगितले आहे. तेव्हा शेठच्या तिन्ही मुलींनाही आपली चूक समजली. त्या तिघी आप आपापल्या सासरच्या घरी राहायला गेले आणि भगवान विष्णूंनी सांगितलेली स्नानाचे सर्व नियम पाळू लागले आणि सकाळी सकाळी ते नियम पाळू लागल्या. तिघी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य देऊ लागल्या. रोज सकाळी आंघोळ केल्याने त्यांचे शरीर शुद्ध झाले आणि नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली. त्यांच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि त्यांनी गमावलेले सर्व वैभव पुन्हा परत मिळाले आणि तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या. आपल्या आयुष्यामध्ये आंघोळीला खूप महत्त्व आहे, म्हणून आंघोळीनंतर केली जाणारी पूजासुद्धा सकाळीच झाली पाहिजे, तरच त्याची फलप्राप्ती आपल्याला होते, तर त्याची शक्ती मिळेल. म्हणून मनुष्याने रात्री कितीही उशिरा झोपले, कितीही काम केले असले तरी लवकर उठून स्नान केल्याने, स्नान आणि देवपूजा केल्याने ही वेळ झालीच पाहिजे. देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे, तर ते तिचा आपल्या जीवनामध्ये उपयोग होतो, नाहीतर आजारांना आमंत्रण देणं. कारण मनुष्य जे काही कर्म करतो त्या प्रत्येक कर्माला महत्त्व असते, म्हणून स्नान, देवपूजा या कर्मांना पण तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे रोज सकाळी लवकर आंघोळ करून देवपूजा नं करून घ्यावी. सक सकाळी आठ नंतर स्नान करणं अशुभ आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व व्हिडिओ उपयुक्त जर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच तुमच्या तुमचं तसेच तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मना मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.